आज आपण पाहणार आहोत विविध प्रकारचे खेळ व त्या खेळातील खेळाडूंची संख्या यांची माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कबड्डी. कबड्डी हा एक सांघिक खेळ आहे आणि या खेळातील एका संघामध्ये 7 खेळाडू असतात. हाॅलीबाॅल. हाॅलीबाॅल हा एक सांघिक खेळ आहे आणि या खेळातील एका संघामध्ये 6 खेळाडू असतात. क्रिकेट. क्रिकेट हा एक सांघिक खेळ आहे आणि या खेळातील एका संघामध्ये 11 खेळाडू असतात. वॉटर पोलो. वॉटर पोलो हा एक सांघिक खेळ आहे आणि या खेळातील एका संघामध्ये 7 खेळाडू असतात. खो खो. खो खो हा एक सांघिक खेळ आहे आणि या खेळातील एका संघामध्ये 9 खेळाडू असतात. रग्बी. रग्बी हा एक सांघिक खेळ आहे आणि या खेळातील एका संघामध्ये 7 ते 15 खेळाडू असतात. हॉकी. हॉकी हा एक सांघिक खेळ आहे आणि या खेळातील एका संघामध्ये 11 खेळाडू असतात. आईस हॉकी. आईस हॉकी हा एक सांघिक खेळ आहे आणि या खेळातील एका संघामध्ये 6 खेळाडू असतात. बास्केटबॉल. बास्केटबॉल हा सांघिक खेळ आहे आणि या खेळातील एका संघामध्ये 5 खेळाडू असतात. फुटबॉल. फुटबॉल हा एक सांघिक खेळ आहे आणि या खेळातील एका संघामध्ये 11 खेळाडू असतात. बेसबॉल. बेसबॉल हा एक सांघिक खेळ आहे आणि या खेळातील एका संघामध्ये 9 खेळाडू असतात. बॉक्सिंग. बॉक्सिंग हा एक लढाऊ खेळ आहे आणि हा एक दुसऱ्या विरुद्ध खेळला जाणारा खेळ आहे. हँडबॉल. हँडबॉल हा एक सांघिक खेळ आहे आणि या खेळातील एका संघामध्ये 7 खेळाडू असतात. नेटबॉल. नेटबॉल हा एक सांघिक खेळ आहे आणि या खेळातील एका संघामध्ये 7 खेळाडू असतात. लॅक्रॉस. लॅक्रॉस हा एक सांघिक खेळ आहे आणि या खेळातील एका संघामध्ये 10 खेळाडू असतात. पोलो. पोलो हा एक सांघिक खेळ आहे आणि या खेळातील एका संघामध्ये 4 खेळाडू असतात. बॅडमिंटन. बॅडमिंटन हा एक एकेरी व दुहेरी स्वरूपात खेळला जाणारा खेळ आहे. एका बाजूला 1 ते 2 खेळाडू असतात. टेनिस. टेनिस हा एक एकेरी व दुहेरी स्वरूपात खेळला जाणारा खेळ आहे. एका बाजूला 1 ते 2 खेळाडू असतात. चेस. चेस हा एक बुद्धिबळाचा खेळ आहे. हा एक दुसऱ्या विरुद्ध खेळला जाणारा खेळ आहे. टेबल टेनिस. टेबल टेनिस हा एक एकेरी व दुहेरी स्वरूपात खेळला जाणारा खेळ आहे. एका बाजूला 1 ते 2 खेळाडू असतात. तर हे होते विविध प्रकारचे खेळ व त्या खेळातील खेळाडूंची संख्या यांची माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.